नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर मी इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच फक्त व्हिडिओ अपलोड करत असतो. माझा ग्रामरचा पण चॅनल आहे, त्या ग्रामरचं नाव पहा त्या चॅनलचं, Atul sir English class. Okay, त्या चॅनलवर फक्त मी ग्रामरच्या रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो, पाहून घ्या आणि त्या चॅनललाही तुम्ही सबस्क्राईब करा. बघा, आता जो आपला इंग्लिश स्पीकिंगचा जो शब्द आहे काय, मराठीमध्ये आधी लिहून घ्या, जीव. जीव. ओके, बघा ह्या जीव ह्यासाठी तुम्ही इंग्लिशमध्ये कुठला शब्द वापरणार, जसं की पहा लाईफ, अ लिव्हिंग, नंतर आहे क्रिएचर. ओके, त्याच्यानंतर आहे जीव देणे. जीव देण्यासाठी बघा to sacrifice, sacrifice one's life for. त्याच्यानंतर आहे to give up, to give up one's life for. Okay, म्हणजेच काय, जीव देणे. त्याच्यानंतर आहे जीव घेणे. इथं काय, जीव घेणे म्हणजे टू टेक समवन्स लाईफ. नंतर आहे टू किल, नंतर टू do away with, नंतर आहे टू स्ले म्हणजे काय, जीव घेणे. त्याच्यानंतर आहे जीव गमावणे. बघा जीव गमावणे हे झाले शब्द लिहून घ्या. त्याच्यानंतर आहे जीव गमावणे. जीव गमावणे म्हणजे टू लूज वन्स लाईफ. नंतर आहे मध्ये जीव ओतणे, म्हणजे एखाद्या कार्यामध्ये किंवा गोष्टीमध्ये तुम्हाला काय जीव ओतून तुम्ही काम करताय, राईट. मध्ये जीव ओतणे. To put soul into, to put soul into. नंतर आहे to put heart and soul into. Okay. नंतर आहे जीव ओतून. जीव ओतून म्हणजे विथ सोल. त्याच्यानंतर आहे जीव तोडून. जीव तोडूनला आहे अर्नेस्टली, इंटेन्सली. काय? इंटेन्सली. त्याच्यानंतर आहे जीव धोक्यात घालणे. जीव धोक्यात घालणे. बघा, टू जीव धोक्यात घालणे म्हणजे टू एंडेंजर. त्यानंतर आहे वन्स लाईफ म्हणजे एखाद्याचा जीव धोक्यात घालणे. त्याच्यानंतर जीव तळ हातावर घेणे. काय? जीव तळ हातावर घेणे म्हणजे to take one's life, to take one's life in one's hand. त्यानंतर पहा, जीव मुठीत धरणे. काय? जीव मुठीत धरणे, to hold one's life in one's hand. Same हा, वरच. जीव मुठीत धरून. बघा आता हेच जीव मुठीत धरून काय करायचंय? टू काढायचा, ह्याला होल्डिंग आणि पुढं वाक्य आहे तसं तसं लिहायचं. Holding one's life in one's hand. Okay, म्हणजे जीव मुठीत धरून. पहा, हे शब्द लिहून घ्या व्हिडिओ पॉज करून. त्यानंतरचे शब्द पहा. त्यानंतरचे शब्द बघा. जीव की प्राण करणे. जीव की प्राण करणे. जीव की प्राण करणे म्हणजेच टू लव्ह डिअरली. ओके. त्यानंतर आहे जीवाचे रान करणे. जीवाचे रान करणे. बघा, हे आपले रोजच्या वापरातले शब्द आहेत. जीवाचे रान करणे म्हणजे to exhaust oneself. त्यानंतर बघा, जीवावर उदार म्हणजे डेस्परेट. जीवावर उदार, डेस्परेट. दुसऱ्याच्या जीवावर, दुसऱ्याच्या जीवावर. At another's expense. त्यानंतर आहे जीव घेणा. जीव घेणा किंवा जीव घेणी स्पर्धा म्हणजे कट थ्रोट कॉम्पिटिशन आपण म्हणू शकतो ना. खूप म्हणजे अटीतटीची म्हणजे सामना होता, म्हणजे सामना नाही म्हणणार ह्याच्यामध्ये, म्हणजे तुम्ही एखादा इंटरव्ह्यू असेल, तिथं 10 जागा असतील तर 1000 लोक येऊन तिथं इंटरव्ह्यूसाठी थांबलेत. मग हे तुमचं कॉम्पिटिशन म्हणजे ह्याला तुम्ही म्हणणार की कट थ्रोट कॉम्पिटिशन म्हणजे खूप म्हणजे जीवाची रान करणे. ओके, कट थ्रोट, ओके, स्पर्धेसाठी वापरलं जातं, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर आहे जीवजंतू म्हणजे क्रिएचर्स. त्याच्यानंतर आहे जीवनदान देणे, जीवदान करणे, जीवदान, जीवनदान करणे म्हणजे to spare someone's life. Spare someone's life किंवा to save someone's life. Okay, यावेळेस तुम्हाला मराठीमध्ये पण शब्द लिहून दिले, त्यामुळे थोडासा वेळ लागेल. आणि हो, शेवटपर्यंत जर तुम्ही आला असेल तर चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.